आम्ही गुरूंच्या दर्शनासाठी गेलोच होतो, पण गुरूंनी आमची एवढी परीक्षा घेतली येताना.
गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं स्वागत करते माझ्या आणखी एका व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आज आहे Guru Paurnima आणि आम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त नारायणपूरला जाणार आहे, जे की पुण्यापासून जवळच आहे. तर मध्ये सासवड आणि सासवडचा दिवेघाट, तर दिवेघाटामध्ये जी विठ्ठल मूर्ती आहे ती सगळ्यांना माहीतच असेल, तिथे आम्ही आलोय. तर तुम्हाला इथला नजारा दाखवते. देवांश,
इकडे बघ, इकडे मम्मी का बघ, मम्मा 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 इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे बघ.
ए देवांश, देवांशचा मामा, पप्पा आणि विठ्ठल मूर्ती बघू शकता. समोरून गेलं ना मग दाखवते.
मनुष्याच्या आयुष्यात गुरूंना प्रथम स्थान देण्यात आलेलं आहे. तर त्यापैकीच आपले आई वडील असो, आपले गुरु म्हणजे आपले शिक्षक, आपले इष्टदेवता, ज्यांच्या चारित्र्यावर म्हणजे आपण सनातन धर्माविषयी जाणून घेतो, त्यांच्याकडूनही आपल्याला शिकण्यास मिळतेच.
देवांश.
त्याचपैकी परत आपली वाईट वेळ ही सगळ्यात महत्त्वाची आपली गुरु असते. वाईट वेळेकडूनच कळतं आपल्याला की आपण कुठं काय कसं वागावं हे. ह्या गुरूंना आपण प्रथम किंवा द्वितीय स्थान नाही देऊ शकत, सगळेच महत्त्वाचे आहेत.
आणि आज रविवार असल्यामुळं पर्यटक, कारण पुण्यातून जरासं बाहेर हवेशीर म्हणलं तर मग लोक येतात फिरण्यासाठी. तर मस्त असा नजारा असतोय आणि पावसाळ्यात पूर्ण असं हिरवं होतंय. डोंगरावरती बघू शकता सगळीकडं, म्हणजे फिरणारेच आहेत असं. आणि आता इथून बघा विठ्ठल मूर्ती. दिवे घाटामध्ये पालखीच्या वेळेस मूर्तीची म्हणजे देखावा काही औरच असतो असं. आणि आता इथून बघू शकता किती मस्त दिसते या. आणि आता आपण डायरेक्ट भेटूयात नारायणपूरला गेल्यावरती. आता आपण नारायणपूरला येऊन पोहोचलोय, पण गर्दी बघू शकतात किती गर्दी आहे. म्हणजे 1 किलोमीटर पेक्षा जास्त असेल अजून मंदिर, तर इथपासूनच एवढी गर्दी आहे. आणि निसर्ग मस्त दिसतोय, पण काय गाड्यांमुळे दिसा नाही, काय करू शकतो. पूर्ण डोंगर रांगाना पुरंदरच्या आहेत आणि पूर्ण तुम्हाला धुकं दिसत असेल की.
पुणे शहरापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती आणि सासवडपासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती पुरंदरच्या खोऱ्यामध्ये वसलेलं हे छोटंसं गाव म्हणजे नारायणपूर, ज्याला की प्राचीन काळामध्ये नारायणेश्वर असं सुद्धा म्हटलं जायचं. काय विशेष आहे नारायणपूरमध्ये? तर विशेष म्हणजे या ठिकाणी दत्तगुरूंची एकमुखी मूर्ती आहे, षटभुजी एकमुखी मूर्ती. तर प्रामुख्याने आपण बघतो की त्रिमूर्ती आणि षटभुज अशी मूर्ती असते, पण या ठिकाणी एकमुखी दत्तगुरूंची मूर्ती आहे. ती अतिशय विलोभनीय म्हणजे अतिशय सुंदर मूर्ती आहे तिथे. तर हेच तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर जाताना एवढा पाऊस होता, म्हणजे भरपूर पाऊस होता भयानक, आणि गुरुपौर्णिमेनिमित्त एवढी गर्दी असते तिथे.
कसे हाल झाले.
आणि असंही पौर्णिमा असली ना, कोणी पौर्णिमेची वारी करतं किंवा गुरुवारची वारी करतं. गुरुवारी मुख्यतः आणि पौर्णिमेला इथे जास्त गर्दी असते आणि Guru Paurnima किंवा दत्त जयंती इथे मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते.
आणि आता पोहोचलो आहोत आपण मंदिराच्या तिथं.
दत्त जयंतीला मोठा सोहळा असतो इकडे, लाखोंच्या संख्येने इथे भक्त दर्शनासाठी येतात.
गुरुपौर्णिमेला भयंकर गर्दी असते
आणि विशेष म्हणजे पुण्याच्या जवळ पर्यटक फार जास्त प्रमाणामध्ये इथे भेट देत असतात आणि जवळच पुरंदर असल्यामुळं.
नारायणपूर पूर्ण. Guru Paurnima जे दत्त जयंती असते ना, त्यावेळेस जास्त गर्दी राहते. पुढं बघा.
दर्शन करून
हम्म.
आता शूटिंग
काढ. हा हा
शूटिंग काढायची का नाही?
हा,
काढायची का नाही रील?
इथं नाही काढायची. घ्या की.
इथं का दुसरा घ्यायचा?
हा मग.
हा घ्यायचा, दुसरा घ्यायचा आपल्याला.
हम्म.
हा घ्यायचा, दुसरा घ्यायचा.
वर गेले असते इथं.
आणि CCTV कॅमेरे होते. ते LED ची शूटिंग काढ.
जे जे गुरुदत्ता अत्री अनुसये सुता हा मंत्र इथे सतत जपला जातो. समोरील मंदिरामध्ये दत्तगुरूंची मूर्ती आहेच, पण त्या पुढील मंदिरामध्ये संगमरवरी दगडापासून बनलेल्या पादुका देखील तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्यासमोरच जुना प्राचीन काळातील एक औदुंबर आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं तिघांचंही दर्शन तुम्हाला घडेल. जिथे की औदुंबर वृक्ष आहे, तिथेच खाली एक संगमरवरी पादुका आहेत आणि शिवपिंड देखील आहे. तिथेही तुम्ही दर्शन घेऊ शकता. जे की आणि Guru Paurnima असल्यामुळे अतिशय सुंदर अशा प्रकारची इथे सजावट केलेली होती.
मंदिरातील दर्शन झाल्याच्या नंतर तुम्ही बाहेर आलात की तुम्हाला अशा मूर्त्यांचे छान छान स्टॉल दिसतील, जिथे की तुम्ही खरेदी करू शकता. अतिशय मस्त मस्त अशा मूर्ती होत्या, कुठल्याही देवांच्या तुम्हाला तिथे मिळून जातील. आणि पूजेचं साहित्य, पुस्तकं वगैरे सगळं, गुरुचरित्र असेल किंवा इतर गोष्टी तुम्हाला तिथे मिळून जातील. आणि मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर लगेच तुम्हाला समोरील बाजूस भव्य असं प्रसादालयसुद्धा आहे. तिथे तुम्ही प्रसादाचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करू शकता. तर धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल, जर इथपर्यंत कोणी बघत असेल तर. आणि तर भेटूयात अशाच आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद. बघा अजून पुढे आहे व्हिडिओ. <laughs>
तुम्ही जर कधी नारायणपूरला आला तर नक्कीच ह्या दुकानात या, कारण इथे एकूण एक बडकर एक छान छान मूर्ती. आम्ही इथं आलेलो आहोत महाप्रसाद घ्यायला.
आम्ही गुरूंच्या दर्शनासाठी गेलोच होतो, पण गुरूंनी आमची एवढी परीक्षा घेतली. येताना एवढा पाऊस होता आणि अक्षरशः 9 वाजलेले, म्हणजे 8:30 वाजलेले. आम्ही मंदिरापासून